परिस्थिती तिथली कशी होती?
अशी पडलं होतं खाली.
हा.
पडलं होतं खाली.
हां.
त्यानं पास मारला गाडी, पोरगं पळालं तिकडून, गाडी पास आणलं, वार आणलं, वार पडलं तिकडं.
त्या ट्रक 18 चाकी ट्रकच्या खाली त्याचा सापडून दुर्दैवी अंत झालेला आहे त्याचा.
रस्ता क्रॉस करताना.
मुलाचं नाव काय?
हो, नक्की.
काका, कसं झालं, काय झालं?
ते पळालं ते पोरगं.
हां.
ते काय पिल्लू पळालं तिकडे, भरायला गेलं तिकडे, धडकून गेलं गाडी.
अच्छा, तुम्ही कुठं होता तेव्हा तिथं?
मी वर खाली.
अच्छा, की म्हणजे मुलगा काय करत होता रस्त्यावर?
नाही, बोकडून गेलं ते, पळत गेलं ते शेळ्याच्या मागे पळालं ते बोकडं.
हां, तुम्ही काय करताय?
मी आपलं बिगारी काम.
हां, मोठा मुलगा होता का तुमचा हा?
बारकं.
दोन लहान लहान. मोठा मुलगा काय करतो?
ते म्हणलं काम करते.
अच्छा.
कुठं राहायला तुम्ही कुठे?
कवट्याला.
कवट्याला.
हं.
मग कशी होती तिथली परिस्थिती, काय होती नेमकं, कसं?
काय नव्हतं तिकडे, काय पळायला गेलं तिने पडलं, त्याचं काय झालं.
हां, तुम्हाला कसं कळालं, म्हणजे कधी कळालं?
आणि मी आलो, पळत आलो इकडे, गाडीत गेली अंगावर.
हां, का कशी होती परिस्थिती तिथली, कशी होती?
अशी पडलं होतं खाली.
हां.
पडलं होतं खाली.
हां.
त्यानं पास मारला गाडी, पोरगं पळालं तिकडे, गाडी पास आणलं, वार आणलं, वार पडलं तिकडं.
बर.
मी जैनुद्दीन शेख, माजी सरपंच कवठे. तर आमच्या गावाच्या शेजारून जो सोलापूर विजापूर बायपास गेलेला आहे, त्या बायपासवरून जड वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक असते आणि वाहन चालक ही बेपर्वाईनं वाहतूक करतात. त्याच्यामुळं आमच्या गावातील नैतिक राम माने हा 17 वर्षाचा तरुण मुलगा, त्याचा नाहक बळी आज गेलेला आहे. तर ही घटना खूपच अत्यंत हृदयाला पिळवून टाकणारी घटना आमच्या गावात घडलेली आहे. तो त्याचा कुटुंब खूपच गरीब हालाकीच असल्यामुळं त्याचा एक चांगला होतकरू मुलाचा या ठिकाणी ॲक्सिडेंटमध्ये
कुठं झालेला आहे आणि कोणत्या गाडीने टक्कर दिलेली आहे?
तर हा बाळूमामा मंदिरच्या शेजारी कवठेच्या ब्रिजवर झालेला आहे आणि एक मोठी ट्रक त्या ट्रक 18 चाकी ट्रकच्या खाली त्याचा सापडून दुर्दैवी अंत झालेला आहे त्याचा.
रस्ता क्रॉस करताना झालेला आहे का, काय करत होता मुलगा तिथे?
तो तर त्याच्या थोड्या शेळ्या होत्या, ते तो राखत होता शेळी तिथं आणि त्याच्यामुळे ते शेळी वगैरे गेली असेल त्या रोडला, त्याच्यामुळे तो गाडीखाली तो ॲक्सिडेंट झालेला आहे त्याचा.
ड्रायव्हर सापडलेला
आणि ड्रायव्हर गाडी सोडून पळून गेलेला आहे, गाडी जागेवरच आहे. आणि
गाडी कोणती आहे, गाडीचा नंबर वगैरे काय?
गाडीचा नंबर DD 1 काय असं काहीतरी घेतलेला आहे नंबर. मी काय नंबर का बघितला नाही, परंतु ही घटना सगळ्यानंतर मी सगळं डिपार्टमेंटला बोलवून घेऊन त्याच्या ताब्यात सगळी गोष्ट त्याच्या सुपूर्द केलेला आहे.
घरात कोण कोण आहे?
त्यांच्या घरामध्ये वडील आणि त्याची आई आणि एक भाऊ आहे, एक बहीण आहे.
मोठा मुलगा.
हा, मोठा मुलगा, हा 2 नंबर मुलगा आहे आणि त्याच्या हालाकीची परिस्थिती आहे, खूपच गरीब आहे तो. असाच थोडं तर स्वतःचा न्हाव्याचा व्यवसाय आहे, अशा पद्धतीनं तो लोकांच्या ह्याच्या पद्धतीनंच काम करून त्याची उपजीविका करतो तो.
काय करत होता मुलगा, कोणत्या शाळेत होता?
नाही, शाळेला नाही तर तो शेळ्या राखत होता स्वतःच्या.